नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीतील कुख्यात गुन्हेगार किरण एकनाथ मोहिते व त्याच्या टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याकरिता कायदेशीर तरतुदींच्या अधीन राहून प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर यांनी केल्या आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीत इसम नामे संतोष रामभाऊ साळुंखे याच कुख्यात गुन्हेगार किरण एकनाथ मोहिते व त्याच्या टोळीने मारहाण करून गंभीर जखमी केले होते. या गुन्ह्यात सात आरोपी असल्याचे निष्पन्न करून त्यापैकी आरोपी किरण एकनाथ मोहिते वय वर्ष सव्वीस, राहणार जांभूळ, तालुका मावळ, एकनाथ अर्जुन मोहिते वय वर्ष त्रेपन्न, राहणार जांभूळ, तालुका मावळ, रवींद्र लक्ष्मण मोहिते वय वर्ष तेहतीस, राहणार कुडेवाडा, वडगाव मावळ, तालुका मावळ, मयूर उर्फ चन्या बजरंग मोंडवे वय वर्ष सव्वीस, राहणार ढोरेवाडा, वडगाव मावळ, तालुका मावळ, करण रमेश पवार वय वर्ष पंचवीस, राहणार टाकवे, तालुका मावळ, सुशांत अनिल साबळे वय वर्ष चोवीस, राहणार केशवनगर, वडगाव मावळ, तालुका मावळ यांचा शोध घेऊन आरोपींना अटक करण्यात आली असून सर्व आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत. एक आरोपी फरार आहे. यांच्या विरोधात महिला पोलीस उपनिरीक्षक R R Mohite, Vadgaon Maval police station यांनी दोषारोप पत्र दाखल केले आहे. सदर गुन्ह्यातील कुख्यात टोळीवर पुणे ग्रामीण, सातारा, रायगड जिल्ह्यामध्ये बेकायदेशीर जमाव जमवून गर्दी मारामारी करणे, घातक हत्यारांचा वापर करून खुनाचा प्रयत्न करणे, खंडणी उकळणे, मारहाण करून जबरी चोरी करणे, डॉक्टरांवर हल्ला करणे, कट करून खंडणी मिळवण्याकरिता खून करण्यासाठी जबरदस्तीने पळवून घेऊन खुनाचा प्रयत्न करणे, बेकायदेशीर गर्दी जमाव जमवून खुनाचा प्रयत्न करणे असे एकूण नऊ गुन्हे दाखल असल्याने सदर टोळीवर कायद्याचा वचक राहावा व त्यांची दहशत असणारे परिसरात शांतता प्रस्थापित व्हावी या दृष्टिकोनातून सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांनी वर नमूद गुन्ह्याच्या कागदपत्रांची पडताळणी करून नमूद गुन्ह्यातील संघटित टोळी विरोधात मोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्याकरिता कायदेशीर तरतुदींचे अधीन राहून प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना केल्या होत्या. कुख्यात गुंड किरण एकनाथ मोहिते व त्याचे गुन्हेगारी टोळीतील सदस्य यांच्या विरोधात वरील दाखल गुन्ह्यास पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी मोक्का कायद्याअंतर्गत लागू होणाऱ्या कलमांची वाढ करण्याकरिता वरिष्ठ कार्यालयात प्रस्ताव सादर केला होता. त्याप्रमाणे सुनील फुलारी यांनी वरील गुन्ह्यास मोका कायद्याअंतर्गत कलमांची वाढ करण्याची सक्षम प्राधिकारी म्हणून कायदेशीररित्या परवानगी दिली. त्यानंतर वरील गुन्ह्याचा तपास गजानन टोंपे, उपविभागीय पोलीस अधिकारी, लोणावळा विभाग, लोणावळा यांच्याकडे वर्ग करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, अप्पर पोलीस अधीक्षक पुणे विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम, महिला पोलीस उपनिरीक्षक मोहिते, स्थानिक गुन्हे शाखेचे लोणावळा विभागातील तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित सावंत पासलकर, राजू मोमीन, सागर नामदार, तुषार भोईटे, वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथील तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक जावळे यांनी केली असून पोलीस अंमलदार महेश बनकर, स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस अंमलदार अमोल कसबेकर, किरण नांगरे, गणेश होळकर, सिद्धार्थ वाघमारे, वडगाव मावळ पोलीस स्टेशन यांनी प्रस्ताव तयार करण्यास मदतनीस म्हणून कामगिरी केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र लाईव्ह सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.